कृष्णात पवार यांचं हे मैदान इथं स्वागत करतोय.
जबरदस्त कुस्ती लागलेली आहे पृथ्वीराजची. छोट्या गटातला पैलवान आहे सुपण्याचा.
हनुमान पोळ पैलवान पाठीमागे यायचंय, कुस्त्या जोडायच्या पाचशे पासून पुढे.
मान्यवरांची बसण्याची सुद्धा व्यवस्था अगदी उंचावरती केलेली आहे. तीन कुस्त्या त्या बाजूला सुपण्याचा पैलवान आक्रमक होतोय. तिथंच बांगडी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न. हा सोमनाथ सूर्यवंशी त्या बाजूला पंच आहेत.
जबरदस्त एक चाक डावाची पकड घेण्याची चा प्रयत्न.
कुस्ती हाच ध्याचे मान्य दीपक भाऊ पवार पारगावकर उपस्थित झालेला आहे. काम संपलेले पैलवान कपडे घाला, जोडलेल्या कुस्त्यातील पैलवान आहात या आजच्या मैदानासाठी पैलवान वैभव माने.
बागल पैलवान सर्व कुस्त्या जोडा जरा जो पटापटा.
कोपऱ्यातली गर्दी खाली बसा.
आनंदा पोळ आणि बागल ह्या दोन पैलवानांनी छोट्या कुस्त्या जोडायच्या सर्वांच्या.
मान्य सुनील दादा पोळ आपणाला विनंती आहे, उपसरपंच आहे, ट्रॉलीच्या पाठीमागे या ना. पाचशे रुपयावरल्या कुस्त्या जोडून घ्या.
जबरदस्त जुळी.
तुम्ही एक चिरंजीव घरात तयार केलाय. कराडला आमच्या पश्चिम महाराष्ट्रात वरचेवर मैदानाला असता, पाठीमागे या. रस्त्यावरली सर्व मंडळी विनंती बसून घ्या. जानसागराचा महासागर होणार आज आपल्या शामगावला श्री शंभू महादेव देवाच्या यात्रेनिमित्त. त्या बाजूला मात्र जबरदस्त बांगडी, कुस्ती पहा, गाठ पडले ठका ठका. थोडं खायचं पण चांगलं खायचं. पुन्हा बांगडी, गावाचं नाव बांगडी, पण बसलेला आहे सुपण्याचा पैलवान. महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत पाटलांचा लाडका पट्टा. आज त्यांचा सुद्धा प्रशांत दादांचा वाढदिवस आहे. पाच पंचवीस पोरं त्या तालमीतनं आज शामगावला दाखल झालेले आहेत.
छोट्या पैलवानांच्या कुस्त्या जोडून घ्या.
अगदी बरोबर. इकडं बाळा राजाचं कुर्लं का? बरोबर का? वस्ताद आलेत का? कुठात माने वस्ताद? उप महाराष्ट्र केसरी बापूसाहेब माने माझ्या पुढंच आहेत. पोरग बघितल्यानंतर तुमच्याकडे लक्ष गेलं. एकेकाचे महान मल्ल, पोलादी काम असणारे पैलवान, उंचे पुरे पैलवान, ज्यांचा हातपण चालत होते पायपण चालत होते, असे बापूसाहेब माने राजाचे कुर्ले इथे उपस्थित झालेले आहेत. या समयाला उप महाराष्ट्र केसरी पैलवान दिलीप नाना शेवाळे कराड तालुक्यातील एक कुशल कुस्ती संघटक, कराड तालुका कुस्ती संघटनेचे अध्यक्ष मान्य तानाजी चौरे अप्पांचं इथं आगमन झालेलं आहे. त्यांच्या समोर माजी ग्रामपंचायत सदस्य पहलवान प्रवीणदादा थोरात आणि विद्यमान सदस्य सुरेश आबा पाटील या सर्वांचं इथं स्वागत आहे. रुपेश आबा साळुंके आपलं इथं स्वागत आहे.
अतिशय जबरदस्त कुस्ती आहे. ठक्कास महाटक आज भेटलेला आहे आणि छोट्या गटातील एक टॉपची कुस्ती या मैदानात चालू आहे. आपण बघूयात, जबरदस्त दोन्ही पैलवान आहेत. दोघांच्याकडे देखील कुस्तीचं चॅनेल आहे, दोघांच्या गुरूंचं नाव आहे
हे बघा,
आणि हीच खरी आणि खट्ट आणि काटा कुस्ती.
चार पाच चार पाच कुस्त्या सोडा. हलगे सम्राट आपण आला असाल तर आलेल्याची नोंद देऊन आखाड्यावरती परत जायचं आहे. कराड तालुका कुस्ती संघटनेचे अध्यक्ष तानाजी चौरे अप्पा पणातून परत जायचं आहे. अरे वा, गड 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 दुई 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 दुई.
जबरदस्त.
शाबास हलगे सम्राट. हो हा, या समयाला सन्मान्य आमचे सहकारी मित्र या सातारा जिल्ह्याचे कठापूर गावचे.